हाय मित्रांनो, आज आपण शिकूया भागाकार. तर आपण 140ला साताने भाग देणार आहेत. तर सगळ्यात आधी आपण साताचा पाढा बोलायचा आणि 14 कुठं येतोय ते बघूया. 7 एके 7, 7 दुने 14. तर 7 हा आलाय दुनेमध्ये, म्हणजेच 2 नंबरला. तर 7 एके 7, 7 दुने 14 इथं खाली लिहायचं. जी संख्या आली ती याच्या खाली लिहायची आणि याला द्यायचे वजाबाकी. तर याची वजाबाकी करूया. 4तून 4 गेले 0, एकातून 1 गेला 0. आता आपल्याला हा 0 खाली आणायचा आहे. याच्या जागेवरती कुठला पण अंक असला तो आपण खाली आणायचा. तर हा 0 आला खाली. तर आता साताच्या पाढ्यामध्ये 0 तर येणार नाही, कारण 7 ही मोठी संख्या आहे आणि 0 हा छोटी संख्या आहे. म्हणून आपण आता भाग कसा द्यायचा आहे ते बघा. कुठलंही गणित असू द्या, जर 0 आला, 0ला भाग द्यायचं असलं तर डायरेक्टली इथं 0ने भाग द्यायचा, कारण साताच्या पाड्यामध्ये 0 होत नाही. मग डायरेक्टली 0 इथं लिहायचं. कोणतं पण गणित असू द्या, 0 झिरोनेच भाग द्यायचा. मग 0 इथं लिहिला म्हणजेच इथं पण 0 आला. याला पण वजाबाकी करूया, याची पण 0तून 0 गेला, खाली उरले 0. आपलं उत्तर आलं 20.